नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, नेहमीसारखीच एक स्माईल युनिव्हर्ससाठी, एक माझ्यासाठी, एक बाबांसाठी आणि एक स्वतःसाठी स्माईल देऊन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ताईचा व्हिडिओ संपेपर्यंत कोणाच्या चेहऱ्यावरची स्माईल नाही गेली पाहिजे याची दक्षता बाळगा. विसरलात, विचारात गुंतलात मध्येच, तरी सुद्धा लगेच एक स्माईल आपल्या चेहऱ्यावर. तर चला, आज आहे गुरुपुष्यामृत <coughs> नक्षत्र. मी उपाय सांगितलेले आहेत तुम्हाला काय करायचं काय नाही ते. तरीसुद्धा जरी आपल्याला नाही सोनं खरेदी करता आलं, नाही काही खरेदी करता आलं, तरीसुद्धा का आपण गुरुपुष्यामृतचा लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय करू शकत नाही का? नाही, असं नाही. आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी गुरुपुष्यामृतच्या दिवशी उपाय करू शकतो. म्हणजे त्या दिवशी घेतलेलं सोनं जसं अखंड राहतं तसंच किंवा वाढत जातं, त्याचप्रमाणे लक्ष्मीसुद्धा आपल्याकडे वाढत जाईल. यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे, ज्यांची ज्यांच्या पोटल्या ज्यांच्याकडे आहेत त्याच्या पोटलीची पूजा आज जरूर करा. पोटलीची पूजा म्हणजे प्रत्येक वेळी सगळं सामान बाहेर काढून पूजा करायची गरज नाही. एक गुलाबाचं फूल वा, श्रीम ब्रिझीचा मंत्र म्हणा, त्याला नैवेद्य दाखवा, धुपारती दाखवा आणि बास करा. हा एक सगळ्यात मोठा आपल्या मोठ्या पोटलीचा असो अगर छोट्या पोटलीचा असो, हा उपाय आज तुम्ही नक्की करा. दुसरी गोष्ट, गुरुपुष्यामृतच्या दिवशी ज्यांच्याकडं सोने खरेदी करण्यासाठी पैसे नाही किंवा काही अजून खरेदी करण्यासाठी पैसे नाही, त्यांनी काय करायचं आहे, दहा दहा रुपयाचे, पाच पाच रुपयाचे, नाही जमलं तर एक एक रुपयाचे सहा डॉलर घ्यायचे आहेत. एकूण सहा डॉलर घ्यायचे आहेत. कशाचे पण घ्या, हे शनीचं प्रतीक आहे, त्यामुळे कशाचे पण सहा डॉलर तुम्ही घ्यायचे आहेत. त्यानंतर एक वडाचं पान, जे अतिशय महत्त्वाचं आहे. इथं नागवेलीचं पान तर नेहमीच आपण वापरतो, पण इथं काहीतरी आपल्याला वेगळं करायचं आहे, त्यामुळं एक वडाचं पान हे आणायचं आणि त्याच्यावरती अष्टगंधानं किंवा कुंकवानं श्रीमब्रिझी हा मंत्र लिहायचा. वडाचं पान तोडून आणायचं, अष्टगंधा किंवा कुंकू गंगाजलमध्ये कालवून त्यांना श्रीम ब्रिझी हा मंत्र आपल्या या रिंग फिंगरनं उजव्या हाताच्या त्याच्यावरती राहायचा आणि खाली ताम्हण, त्याच्यावर तांदूळ, त्याच्यावर वडाचं पान आणि त्याच्यावर हे आपले सहा जे शिक्के आहेत ते ठेवायचे आणि प्रत्येकाला हळदी कुंकू लावायचं. <coughs> प्रत्येकाला गुलाबाच्या पाकळ्या अगर गुलाबाचं फूल व्हायचं, गुलाबाची अगरबत्ती, धूपबत्ती ओवाळायची, तुपाच्या दिव्यानं त्याची आरती करायची, त्याला चार अक्षदा घेऊन हातामध्ये सगळ्यांना व्हायच्या आणि मनोमन देवीची प्रार्थना करायची. हे माते लक्ष्मी, की माझ्याकडे मोठं काही नाही आहे, पण हे मी तुझा उपाय करत आहे गुरुपुष्यामृतच्या दिवशी, तर माझ्या घरी अखंड वास कर, मला कशाची कमतरता पडू देऊ नकोस आणि तू अशी स्थिर स्वरूपात माझ्याकडे राहा, माझ्या घरात भरभरून वाह येत राहू दे, येत राहू दे. या प्रकारचं जे काही तुम्हाला प्रार्थना करायची असेल, त्यांच्या काही चुका असतील तुमच्या, तर त्या क्षमा याचना करायच्या असतील तर त्या त्या नाण्यांसमोर करा. ते पान ठेवायचं आहे आपल्याला देवघरातल्या आपल्या लक्ष्मीनारायणाच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर, जे काही तुमच्याकडे असेल त्याच्यासमोर. दिवसभरात सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र कधीही उपाय करा.
आज आपल्याला अगदी रात्री झोपताना किती वाजता तुम्ही उपाय केला, झोपत असाल अकरा वाजता तर अकरा वाजता हे काम केलं तरीही चालेल. त्याच्यातला एक सिक्का उचलायचा आणि श्रीम ब्रिझीचा मंत्र करत करत तो आपल्या पॉकेटमध्ये ठेवायचा. सहा शिक्के आहेत, एक सिक्का आपल्या पॉकेटमध्ये ठेवायचा आणि राहिलेले पाच शिक्के हे आपल्या वडाच्या पानाला एखाद्या पिवळ्या किंवा लाल दोन्हीपैकी कुणीही चालेल, पिवळ्या किंवा लाल कपड्यामध्ये गुंडाळून आपण पैसे ठेवतो त्या ठिकाणी ठेवायचा. मग ती तिजोरी असो, कपाट असो, गल्ला असो, काही असो, ठेवून टाकायचा. किती दिवस ठेवायचा आहे, काय करायचं आहे, तर रोज त्याची जेव्हा तुम्ही गल्ला उघडाल त्यावेळी त्याची उदबत्ती वगैरे दाखवून पूजा करायची आहे. लॉकरमध्ये ठेवून देत असाल तर मग प्रत्येक गुरुवारी त्याची पूजा करायची आहे, शुक्रवारी त्याची पूजा करायची आहे. जो दिवस तुम्हाला शक्य असेल गुरुवार शुक्रवारपैकी त्या दोन्ही दिवशी त्याची पूजा करायची आहे. हे बदलायचं कधी, हे पुढं काय करायचं आहे, तर ती अखंड लक्ष्मी आहे. पुढच्या वेळी जेव्हा गुरुपुष्यामृत नक्षत्र येईल त्यावेळी ते विड्याचं पान आहे ते पाण्यामध्ये सोडून द्यायचं, पैसे बदलायचे नाहीयेत, वरतून त्याच्यामध्ये आपल्याकडचा एक रुपया घालायचा, त्यालाही परत गंधफुल अक्षता लावायचं आणि परत त्याच्यातला दुसरा एक रुपया, सहा होतीलच परत एक घातल्यावर, त्यातला एक रुपया परत आपल्या पर्समध्ये ठेवायचा आणि बाकीची सिस्टीम तशीच करायची. जसं आपल्याला तुम्ही करत जाल करत जाल, गुरुपुष्यामृत म्हणजे नुसतं पुष्य नक्षत्र नकोय, गुरुपुष्यामृत योग येईल त्या त्या दिवशी घरातल्या घरात हा छोटासा उपाय करत राहिलात तर परत कमेंट करून सांगायला ताई खाली याल की एवढ्यानं एवढी भरभराट झाली आमची की काय सांगू. फक्त करायचं आहे ते मनापासून, यातनं तुम्हाला फायदा होणार आहे या दृष्टीनंच हा उपाय करायचा आहे, त्याच वेळी तुम्हाला याचा फायदा होईल. छोटूसा उपाय आहे पण धमाका बडा आहे, त्यामुळं नक्की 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 करा. कुणाच्या घरात यातलं काही नाही असं नाहीये. अगदीच जर वडाचं पान नाही जमलं तर नागवेलीचं पान, विड्याचं पान जे आपण खातो ते पान घेतलं तरीही चालेल, बाकी कुठलंही पान घ्यायचं नाही. पानच आम्हाला काही मिळालं नाही, मुंबई वगैरे वाली लोकांचं चालू होईल, आम्हाला पानच मिळत नाहीये, कुठलंच मिळत नाहीये, तर मात्र मग त्यांनी कापडावर करा, एक हिरव्या रंगाचं कापड घ्या पानाच्या आकारा एवढं आणि त्याच्यावर ही रेमेडी तुम्ही करू शकता. हिरवं खाली असणं हे जास्त महत्त्वाचं आहे, कारण ह्याच्यामध्ये तुमचे मी एकत्रित ग्रह केलेत, शनी, बुध, गुरु आणि शुक्र असे सगळे ग्रह एकत्र झालेले आहेत, त्यामुळे ही रेमेडी फार पॉवरफुल बनणार आहे. तर चला आजची रेमेडी तुम्हाला कशी वाटली हे जरूर सांगा. पण त्याआधी वरती दिलेल्या नंबरवरती राशी ब्रेसलेट कोणी बुकिंग करायचं राहिलंय का बघा, कारण सुपर डुपर हिट पाच हजार ब्रेसलेटचा सेल झालेला आहे आणि थोडेसेच ब्रेसलेट आता आपल्याकडे शिल्लक आहेत, त्यामुळे त्वरा करा आणि राहिला असेल त्यांनी बुकिंग करून टाका. तर चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर, तोपर्यंत टाटा बाय बाय.